Welcome to Ujjwala's kitchen. नमस्कार. आज आपण बनवणार आहे साबुदाणा वडा. यासाठी मी दोन वाट्या साबुदाणा भिजत घातलेला आहे चार पाच तास अगोदर आणि हा भिजवून घेतलेला साबुदाणा हा बाउलमध्ये घालायचा. साबुदाणा भिजवून झाल्यावर त्याला मोकळा करून घ्यायचा अगोदर. यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कापून घालायची. मिरची कापताना मात्र बारीक कापायची, म्हणजे मध्येच खाताना छान थोडासा तिखटपणा जाणवला तर साबुदाणा वडा खायला छान वाटतो. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, जाडसर कुटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट छोटे चार चमचे, एक मोठा बटाटा उकडून घेतलेला. तर हा बटाटा किसायचा नाहीये, फक्त मॅश करायचा हाताने. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपल्याला जर कढीपत्ता किंवा आलं यामध्ये घालायचं असेल तर ते आपण घालू शकता. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. थोडा गोळा व्हायला पाहिजे याचा. आणि लक्षात असू द्या, हे पीठ मिक्स करत असताना याला खूप पाणी लावायचं नाही, नाहीतर मग जो आपण साबुदाणा वडा करतो तो फार चिकट होतो. आणि तळ हाताने फक्त थोडा प्रेस करायचा याप्रमाणे आकार देऊन. आणि यासाठी तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची. आणि आता हे वडे आपल्याला तळून घ्यायचे. आणि आता हाय टू मीडियम फ्लेमवर हे वडे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे, छान कलर बदलेपर्यंत. तर आता आपल्याला बघता येईल हे वडे छान तळून झालेले आहे आणि मस्त असे टम्म फुगतात हे वडे, क्रिस्पी होतात, ऐकू शकता आपण.